मित्रांनो, आपण आरती करतोय. वक्र
गुरुर
मित्रांनो, हे बघा हा गॅलरीचा मोरया मोरया
मोरया.
मित्रांनो, तिला कळलंच नाही गणपती बाप्पा कुठे गेलेत. तेव्हा दाखवते कुठे ती. राम राम मंडळी, मी Sanket bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज गणपती बाप्पाच्या आज शेवटचा दिवस अकरा. आता शेव आरती करायची तयारी चालू आहे. हरळी आणली, या पेंडे बांधतोय मी. हम्म, तयारी चालू आहे आरतीचीच. आरती करून निघायची साईडवरती. तिथे गेलं तुम्हाला दाखवून साईडवरती काय काम चालू आहे. आता पहिले आरती करून घेतो आणि मग तिकडे जाऊया. मित्रांनो, आपण आरती करतोय. वक्र
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो
महेश्वरा सद्गुरु तस्मै
नमः.
वक्रतुंड
महाकाय
कोटी समाप्रभ निर्विघ्नं कुरु वै देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी गते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव कृष्ण कळा मूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. पटांगण वंदीन चरणम डोळ्यात पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूजन भावे बाळगी नमः.
तमे माता पिता तमेव तमे बंधु सखा तमे तमे विद्या च देवं तमे
सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. नारायण वासुदेव
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
हरे कृष्ण हरे हरे. Ganpati bappa
morya, Mangalmurti Morya, Morya रे bappa morya रे मोरया रे bappa morya रे.
मित्रांनो, आता मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या वरती पोहोचलेलं आहे, टाकीवरती आहे बघा.
हे बघा नदी. मित्रांनो, हे बघा हा गॅलरीचा कोबा होतोय आज फायनल. ही साईड आपली आज फायनल होईलच. चला मी खाली चाललोय, टाकीतलं पाणी काढायचंय. किंवा शांत पाईप खोलायचंय जरा, शेतात अडकले कॉन्क्रीट माझे साफ करायचंय, तसंच चाललोय खाली. मित्रांनो, हे बघा आपल्या गॅलरीचा कोबा आहे हा बिग बीट वरचा, तो झालेला आता फक्त फिनिशिंग बाकी आहे, ते पण होऊन जाईल. म्हणजे आज इथली साईड पूर्ण आपली कंप्लीट होऊन जाईल. चला आता मी घरी जाणार आहे, तर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं त्यासाठी.
आपण सांगून बाद ना.
घरी आलोय, जेवाय बसणार आहे. आज आता आपले गणपती बाप्पा जाणार आहेत. आणि इथं आपला ब्लॉग चालू आहे बघा. ब्लॉग सकाळीच अपलोड केलेला आहे मी, आलेला पण आहे. आणि पार्थोचे बघा हजार सबस्क्रायबर झाले त्या चॅनलवरती, तर त्या ब्लॉगमध्ये सांगितलंच तुम्हाला. हा जेवायचंय आणि गणपती बाप्पाच्या आता तयारी करायची जायची. मित्रांनो चला आता मी जेवून घेतो. कंप्लीट सबस्क्रायबर झाले. हो का, पार्थवी ब्लॉग मध्ये स्वतःलाच बघते. कोण आहे पिलू ते? कोण आहे? पार्थवी आहे ना? झोपा जरा झोपा. तिला आरती करायला कशी उठवतात सगळे, आरती म्हणतात.
सुख करता दुःख हरिता.
उठा उठा, घंटी घे, घंटी घंटी घे, घंटी घे, घंटी घे, धर घंटी. थांब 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 थांब, उठा उठा.
हा, चला वर आवा. उठ, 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 चल बाळा.
हं.
तिला वाटतं आरती.
तिला वय तिला त्यामुळे काल पर काल का परवा डबल आरती केली आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाची आम्ही शेवटची आरती करतोय आज घरी. कारण विसर्जन करायला येणार आहे गणपती बाप्पा. चला. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
वक्रतुंड
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वटशेंदुराची घंटी जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जळत मुक्त शोभतो बरा झुंझुन तिने पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. बोधरती तांबर परिवर वंदना सरस तोंड वक्र तोंड त्रिनेना दास रामाचा वाटपाय सजना संकष्टी पावावे निर्वावी रक्षा सुरवर गजना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामनापूर्ती. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरणान ते मी आलिंगन अनंत पूजन हवे वाळेन तमे नवा. तमेव माता पिता त्वमेव तमेव बंधु का तमे तमेव विद्यांतनेव तमेव सर्व मे. कायेन वाचा मनसेन यज्ञ बुद्ध्यात्मनामा करोम्या करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पया. आचितं केशव ओम नारायण वासुदेव हरे श्रीधरम माधरम गोपिका वल्लभं जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. Ganpati bappa morya morya. पुढच्या वर्षी लवकर या. दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
आला.
आरती झालेली आहे, आम्ही निघतोय बाप्पांनी घेऊन. बघा मोदक मोदक घे.
मित्रांनो, morya,
Ganpati bappa मंगल मूर्ती
मोरया,
पुढच्या वर्षी
लवकर या.
Ganpati bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
morya, मोरया, लवकर या.
Ganpati bappa
morya,
या वर्षी एक दोन तीन.
लवकर या.
बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
मोरया, मोरया, लवकर या. मित्रांनो, आम्ही सगळे चाललोय पारगावला नदीला. मम्मी, भैया, मावशी, वहिनी, पिल्लू आणि अथर्व सगळे चाललोय आता. आणि मी टू व्हीलरवर चाललोय आता. चला ए चला. मित्रांनो, हे बघा गणपती बाप्पा चाललेत हळूहळू हळूहळू.
Ganpati bappa
morya, मंगल मूर्ती मोरया.
मंग
मी चाललोय टू व्हीलर वरती. चला आता आपण जाऊया. मित्रांनो, हे बघा आपली गाडी चालली पुढं आणि आम्ही दोघं टू व्हीलर वरती आहे. मित्रांनो, हे बघा आपली गाडी येते.
गुलार
बघा आपली अल्टो आली. ही भीमा नदी आहे, तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये पण बऱ्याच वेळा सांगितलंय मी. चला, Ganpati bappa
morya,
morya
मंगल मूर्ती
मोरया
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
लवकर या. Ganpati bappa मंगल मूर्ती Ganpati bappa
morya मोरया morya
morya.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
Ganpati bappa मंगलमूर्ती मोरया रे bappa
morya मोरया,
bappa morya रे
morya रे.
मंगल मूर्ती Ganpati bappa morya
मोरया morya अरे bappa morya रे मोरया रे बाप्पा
मोरया रे bappa morya रे मोरया रे bappa मोरया रे मोरया रे bappa morya रे.
morya रे
उभी काढ ना. मित्रांनो आता आम्ही आहे नदीवरती पारगावला, भीमा नदीवर.
चला.
हे बघा बाप्पाची आरती पार्थवी, पार्थवीला करा. हा आता आरती करायची शेवटची बाप्पांची. हे कापूर टाकून ठेवू मी आधीच थोडा एक टाकू मग वाचू दे का ते राहणार नाही. आता रोज तिकडे आजी बशी उभा राहा. ते बघा हवा लय चालली. चला
उभं राहा.
हा राम त्याला काय नाही आता तुझं चालतंय आता काय नाही.
चालतं मम्मी. नाही का मग?
इकडे उभा, इकडे या थोडस. हा चला. हा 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 टाका एक जण टाका. करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. मित्रांनो, पार्थवी बघा गणपती बाप्पाला धरून बसली आहे. आता विसर्जन करायचंय. तिला मजा वाटतीये, खेळायला मिळते.
नाराज झाली गणपती चालू म्हणून लय भारी लोक दिला तिने आता.
मंगल काय म्हणते?
मंगल मंगल चला आपला.
मंगल गेला आपला बाबू गावाला मंगल गेले.
गावाला गेले तर गावाला. दर्शन जवळ घे व्हिडिओ.
गेला मूर्ती आत गेली.
हो हो त्यांना सांगायचं तर कळत नाही.
गेली थोडे पुढे दाबा.
मग आपाप गेली मूर्ती आतमध्ये. तिची नव्हती टाकायची.
पिशवी नव्हती टाका बाई बाई.
हा ना.
जाऊन दे असू दे आता. मित्रांनो गणपती बाप्पाचं विसर्जन करून झालेलं आहे. हे बघा भीमा नदी ते सगळी इथं विसर्जन करायला आमचे लोक. चला आता आम्ही निघतोय. ए आता चल थांब की.
बाबू नाराज आहे. गणपतीला बघ बाबू.
पाणी पडते.
मित्रांनो गणपती बाप्पाचं विसर्जन करून आता आम्ही घरी चाललोय. पार्थवी बघा. मित्रांनो आता गणपती बाप्पा विसर्जन करून आता आम्ही निघालो तो घरी, पण आपली गाडी इकडे राहिली आणि आपल्या इथंच मंगलमूर्ती हॉस्पिटलचं काम चाललंय. तिथं आपला सायमन आणि त्याच्या ग- बायको आहे, त्याला घेऊन जायचंय घरी. हे विसरलोच होतो मी, तर त्याला फोन करतो आणि त्याला घेतो आणि घरी जातो. ते गाडी आपली, टू व्हीलर आपली. मित्रांनो हे बघा आलोय साईड वरती. बघूया आपण कोब्याचं काम कसं झाले. अरे हे बघा पूर्ण फायनल झालेले. हे बघा आपलं काम झालेलं आहे. थोडस चुकवून काढता येत काम झाल्यामुळे काय व्हिडिओ काढता येणार नाही. आज जाऊन फिनिशिंग करावं होईल. झालेलं आहे आपलं काम ओके मध्ये. चला आता आम्ही डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला.
मित्रांनो, मी आत्ता बघा इथं बसलोय. गणपती विसर्जन करून आलो, देवाला बी जाऊन आलो थोडं मारुतीला, शनिवार होता. पण येताना मला एवढी थंडी वाजली. हे बघा, मी जर्किंग घातले, टोपी घातले, हे खिडक्या पण बंद केल्यात बघा. आणि पांघरून घेऊन बसलोय आता. हे जेवायचे बघा, भातच बनवायला लावला मम्मीला, तू पण भात खावा म्हटलं. माझी हालत झाली पूर्ण डाऊन. अचानक मला खूप थंडी वाजते, काड पडतोय मी, त्यामुळे पूर्ण घर पॅक करून टाकले मी. आणि चला मित्रांनो, आता जेवतो, गोळ्या घेतो आणि बघू जमलं काय थोडं बरं वाटलं गोळी खाऊन तर ब्लॉग एडिट करल, नाहीतर मग मी ब्लॉग थोडा उशिरा टाकन किंवा दुसऱ्या दिवशी येईन. ठीक आहे, बघू आपण कसं होतंय. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, शुभरात्री.